Good morning guys. गाणे ऐकत ऐकत माझं चालू आहे भाज्या निवडायचं. कोथिंबीर आणि पुदिना आणून ठेवलेला आहे. हे बघा, पुदिना आणून ठेवलेला आहे, पण निवडायचं झालं नाही मला अजून. तर म्हणलं आज सकाळ सकाळच निवडाय बसूया. हे बघा, अतुलचं गुड मॉर्निंग करतोय. तुम्हाला सगळे जर एनर्जी ना, असं गुड मॉर्निंग होऊ द्यायचं सगळ्याचा. <laughs> हा, हे बघा, डान्स करत करत काम करायचं, काम करत करत डान्स करायचं. दिल पे लगा ले रे आई चुरिया, दिल पे चलाई चुरिया, ना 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 आया मजबूरिया, न देखी मेरी मजबूरिया.
सो व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, पूजा आता मस्तपैकी झालेली आहे. आता महिना कोणता चालू आहे मम्मी?
कुठलं चालू आहे बघ की.
आषाढी एकादशीचा महिना चालू आहे.
आज काय असते ह्या महिन्यात महत्व काय असतं महिन्याचं?
हां, आषाढी एकादशी आहे आणि आपली वारी सुरू आहे पंढरीची, पंढरपूरची. तर खूप एकदम भारी वाटते ह्या महिन्यात.
या महिन्यात लई इकडं तिकडं वारकरी चालू असतात, रस्त्याने दिसतात जाताना हे, आणि फोनवर पण सगळ्या दूर जिकडं तिकडं वारकऱ्यांचं दाखवत्यात, छान वाटतं.
सगळे आपली वारी चालू असते ना. हां, वारकरी संप्रदाय.
संत काय तुकाराम महाराज, मुक्ताई नाही रुक्माई नाही तर विठ्ठल रुक्माई याच्यातच हे आहे ना ह्यांचं महत्व का नाही?
वारकरी आहेत सगळे. हां. होय, त्यांनीच ती वारसा जपला ग.
हा,
आज त्यांच्यामुळं आपण सगळं ही परंपरा जपतोय, नाही तर त्यांनी नसते तर ते आपण विसरूनच गेलो असतो.
जपतोय. हा हा, विसरून गेला असतो. संत तुकाराम.
तर बघा गाई, स्वच्छता कशी झाली आहे सांगा कमेंटमध्ये. एकदम चकाचक मस्तपैकी झालेले आहे.
<laughs> कोणी केल्या?
आम्हीच केलेले आहे.
कोण कोण?
सगळेजण लागले, म्हणजे सगळेजण लागलेले.
तू, हा, घरातले सगळेच लागला मिळून काय?
घरातले लहान मुलं पण लागतात गाईज.
हा हा.
आमच्या घरात असं आहे की लहान मुलं पहिला सिया तर तुम्हाला सांगतो प्रत्येक टायमाला, हां, तिला असं कळलं घरी आल्यावर स्कूलवरून की आम्ही साफसफाई केल्या तर खूप चिडते ती आणि <laughs> रडते.
तिला वाटतंय की मला कोणतरी द्यावं काम. हा, आणि रडत्या, रडायलाच लागत्या.
हां, तिला कसं होते, घरी आली की एकदम चिडत्या की मग मी नसताना का साफसफाई केला तुम्ही, मी असताना का नाही केला.
हा, साफसफाई केली.
आणि जर कधी अशी तर कोणती मुलं म्हणतच नसणार सोड, पण असे काय आम्ही संध्याकाळी वगैरे बातचीत करतोय ना की उद्या सकाळी उठून लगेच स्वच्छतेला लागायचं आहे, तर त्यावेळेस तिला लगेच ती सांगते पहिलाच की मी आल्यावरच सुरू करायचं स्कूलवरून, नाहीतर मी स्कूलला जात नाही, आज सुट्टी घेते, उद्या सुट्टी घेते, असं म्हणते डायरेक्ट ती.
असं तुमची मुलं म्हणत असतात का? करायचं. हा,
तर असं बघा, आमच्या घरात आम्ही लहान मुलांना अशी सवय लावल्या चांगली, मम्मीनं लावली ॲक्च्युली, आणि ती आम्ही फॉलो करतोय. कारण की आम्हाला मम्मीने जी सवय लावल्या त्याच आम्ही मुलांवर पण चांगल्या सवयी लावायचा प्रयत्न करतोय.
त्यांना सांगायला लागत नाही, तुमचं बघून ती करतात.
हां, त्यामुळं आता बघा सिया विहानला आम्ही अशी सवय चांगली लावलेली आहे. आणि आता स्वच्छता बघा कशी झाल्या, एक नंबर चकाचकमध्ये दिसायला लागले सगळं.
आणि आज वातावरण पाऊस
वातावरण तर चांगलं झाले.
पण पाऊस काय नाही आहे अजून.
पाऊसची आज वाट बघायला चालू होतं तुमचं, पण पाऊस काही नाही. हा, पावसाची शूट होती.
पावसाचं एक शूट होतं पण पाऊसच पडत नाही 2 दिवस झालं. हे बघा इकडं मम्मीचं काय चालू आहे भाजीचं. हे टमाटरचं काय करणार एवढं चिरलं?
टमाटरचा सार करणार आहे. टमाटर सार तर ते आता वाफवणार आणि त्याचा सार करणार, टमाटर सार भातासंग खायला.
अच्छा, वा, मस्त पैकी.
भाजीचं काय खाऊ वाटत झाले. मस्त सगळं आहे, फ्लावर हे सगळं आहे घरात, पण म्हणलं आज खास टमाटरचं सार करूया. भात तर झालेला आहे. चला, गुड मॉर्निंग गाईज. तर बघा आता काय चाललंय. आतली साफसफाई रात्री केली किचनची आणि अजयनं आता हॉल केला. आता अतुलचं चाललंय पोर्च पुसायचं. हे बघा पोर्च सगळं पुसून काढणार आहे. हे बघा वरनं झाडून काढला का नाही पोर्च सगळा, आपलं छत. त्यानंतर मग ही टाईल्स आणि पंख आणि खिडक्या दरवाजा 4 वाजता. तर असं थोडं थोडं आराम करून करून करत राहायचं. ब्रेकला ब्रेकला एक एक काम घ्यायचं हातात. तर असं चालू असतं. आता हे दरवाजा आणि खिडक्या तुम्हाला म्हणले 4ला करणार. फक्त आता पंखा आणि ही टाईल्स एवढी पोर्चीची आपली पुसून काढणार. हां, पोर्च पुसून काढलं का नाही गाईज, मग 6 महिने त्याला बघायचंच नाही आणि चकाचक राहते, असं काही होत नाही. आता पहिलं कसं होतं अतुल, पहिलं आपला रस्ता कच्चा होता आणि उन्हाळ्याच्या दिवसात धूळ बसायची. आणि नाही झालं ते बालटे होती बारकी आपली झाडू पडची. तर इकडचा पंखा झाला. अतुल, अजय, हे आता हे एक पुसायच्यात आपली. हा, हे सगळं पुसून घ्यायचं. हे बाल्टीत पाणी आहे निरम्याचं, त्यांना सगळं पुसून घ्या. आणि त्या कवरला काय करायचं सांगते नाही, शेवटला कवरला पण हेच कपडा. हे बघ, हे वरचा धुळा घ्यायचा नुसता पुसून, कळलं का? एकदा वल्ल्यानं आणि एकदा वाळल्यानं धुळा पुसून घ्यायचा. म्हणजे काय होतंय, कवर चकाचक राहतोय. <laughs> काय करायचं मग, सगळं चकाचक पाहिजे. हे आपली लक्ष्मी आहे, त्याला पहिलं पुसून काढायचं चकाचक. चला <laughs> संपलं घे, फिनिश फिनिश फिनिश. बघा गाईज, सगळं झाडून काढलं. आणि हे बघा आता पोर्च पुसायचं चालू आहे. एकदा पुसला की चकाचक एकदम मस्त दिसतंय. त्यामुळं आम्ही सगळं आधी झाडून घेतलं आणि आता ही टाईल्स पुसायचं चालू आहे त्या. आणि 4 वाजता तरी खिडक्या आतून साईडचं सगळी पट्टी पुसूनच घ्यायला लागलाय. आतल्या खिडक्या ते 4 वाजता पुसून काढायचं. चला बघा चकाचक पुसून घेतलं. कसं वाटतंय सांगा, क्लीन एकदम छान वाटतंय का नाही? तर हे आपली खरी लक्ष्मी आहे. तर या लक्ष्मीला चांगलं जपायचं. जेवढं स्वच्छ आणि सुंदर ठेवताल तेवढं आपलं पण आरोग्य निरोगी राहतंय. तर चला आता अजय काय म्हणतोय बघूया. अजय चाललाय आता आवरून.
तर बघा इथं आपलं हां हा इथं कढीचा डबा आहे.
ह्याच्या डब्यात काढून ठेवते कढीच्या. खायचं तेवढं तुम्हाला
कढीच्या डब्यात नाही ठेवायचं म्हणणं. इथं डबा आहे टिपणचा, ह्यात ठेवायचा.
सगळं तिथे ठेवते की. हाय.
कढीचा डबा लागणार लागतंय का त्यात बी हा तेल आहे.
बारका.
हे बघा गरम पाणी, इथं रवा भाजायला चाललाय.
तूप कुठं आहे?
आणि इथं हे बघा तुम्हाला काय दाखवते, हे सगळं आमचा उपीटचा मसाला तयार करून ठेवला मी. त्यांचं सगळ्यांचं चाललं होतं घरं पुसायचं झाडायचं, तर हे मसाला तयार करून ठेवलेला आहे. गरम पाणी आणि इकडं रवा. म्हणू उलतान घेत नाही मासा. हां घे. आणि इथं ठेवलं आहे भाजा आता रवा. हं? जाऊ का तेवढं घासून घेऊलात ना, नंतर करायचे ही भाजा. आणि तेल आहे तिथं कढीच्या डब्यात, तेल घ्या.
तूप तूप कुठे?
तूप कशाला? तूप लागतंय आपलं सिया विहानला तेवढंच काय तर करायचं असलं. एवढा सारा रवा भाजायला कशाला, तेलात भाजून घे. हां नंतर आणल्यावर आता तेल मिळालं नाही, तूप मिळालं नाही ना, मग थोडा आहे त्याला जपाय पाहिजे. आता घरातलं बी काय शाही साठत नाही तर तूपच बनत नाही. चला हे बघ, ही तेल आहे. काय हे तेल आहे, तेल इथं ठेवते हळूच घेतो.
तुम्हाला खचलेलं दाखवाय.
ते तळल्याला तेल आहे. आज पार्टी कशाची आहे बघा, पाणीपुरीची. मस्त पाणीपुरी. आम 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 बघा आम. <laughs> हे आता काका लय चालल्या, मी नाही खात आणि काका चालल्या.
भाऊ प्लेट.
अजय देऊन ये.
थांब.
ते मऊ पडते, द्या की माझं हे. रोज नंतर करतो.
वतलं नाही हो.